रतने सार्के Ada tanda, था था वर्षान गेले वर्षानुवर्षाच्या परंपरेप्रमाणे संत मुक्ताईची पालखी आज पंढरपूरच्या दिशेने जाते आणि गेले सातशे वर्षाच्या वर्षी ही परंपरा आहे या परंपरेच्या दृष्टिकोनात वारकरी संप्रदाय पुढे चालू राहिले पाहिजे या दृष्टीकोनानं वारकऱ्यांच्या माध्यमातून हे दिंडी हजारोच्या संख्येने या ठिकाणी निघते हजारो वारकरी याच्यामध्ये सहभागी होत आहेत ऊन असो पाऊस असो वारा असो थंडी असो पण पायी चालणाऱ्यांची संख्या काही कमी नाही आहे आणि या दिंडीच्या निमित्तानं एक वारकरी संप्रदाय महाराष्ट्राला बसतो मुक्ताबाईला साठा काय आमच्या परिसरामध्ये मुक्ताईचं स्थान असल्यामुळे दस्त। नेहमीच मुक्ताईचा आशीर्वाद आमच्या भागामध्ये राहिला आणि मुक्ताईला आहे की या त्यातली महाराष्ट्रामधली संपूर्ण याच्यामधली जनता सुखी राहिले पाहिजे शेतकरी सुखी आणि समाधानी राहिला पाहिजे पाऊस नीट झाला पाहिजे आणि या देशाची भरभराट झाली पाहिजे